मालवणीत एक म्हण असा, अं, शेजारणीच्या रसा आणि पोळ्या काढून बसा, तसा माझा काय तर काल झाला. तो प्रिया प्रियान सांगल्यान माका उद्या सकाळी पोळये घेऊन येतले तुका. गीतान गीतान पण सांगल्यान च- चपात्या घेऊन येतले, तुम्ही काय हाडू नको म्हणून. म्हटलं बरा. रात्रभर माका झोप नाही, आताशे थंडीचे दिवस, याचा पीठ इला तर बरा.
नाही तर मी चपाती हाडतली.
आता रस काढणार होतोय, रस काढणार होतोय, पण तो हे ना आडाळो हाडूक नाही, नारळ काचू.
अरे अरे देवा,
सकाळी दळव्यांकडे जायचं आता दळवी असे करतील काय गे बाय सकाळी जी लगेच.
झोप मोड करू.
मग काय केलंय, मेथीची भाजी केलंय. हा,
हा तू डबा आहे.
पाणी पिते बाटलीत पाणी असेल.
रात्रभर झोपलं ना. आता प्रियाच्या पोळी येतले की नाही, पोळी येतले की नाही.
ताईला
शेवटी प्रियाक फोन केलाय, प्रिया प्रिया आता मी बाहेर पडलोय. प्रिया म्हणता थांब थांब घेऊन येतोय. आणि बिचारू आदित्य देवळात घेऊन इलो पोळी, तेव्हा माझ्या जीवात जीव इलो बाई, पोळी येऊन नाही आता. खाल्ले खाल्ले सगळ्यांनी खाल्ले.
खाल्ले आम्ही, खाल्ले.
हा.
बरे, पण ते वाटाणे जरा गुडगुडीत झाले.
बरं खाल्ले हो, सगळ्यांना खाल्ले आम्ही.
या बघ, या बघ काय म्हणता,
ए काय शिजलेले वाटाणे की काय?
शिजलेले का शिजलेले?
मग ही काय म्हणते?
माका काय विचारतय?
वाटाच कमी झाला म्हणता.
ते काय विचार, ते काय विचार,
काय काय म्हणते ही?
ते काय विचार, माका काय विचारतय? ते काय विचार.
हे बघ
काय वाटाण्याचं काय ना?
वाटाणे
वाटाणे माका कुणी दिले ना ते असे ताटात सुके.
त्याका सुके दिले, रस्तो नाही,
वाट दिले नाही प्रत्येकाच्या समोर समोर.
हा, यांनी वाढल्या नसताना ना तर यांनी वाढल्या नसताना ते नुसते सुकेच दिले.
कोणी वाढलं
आणि वाईट दिली वाईट
वाय तो जेवढे
प्रसाद
अगं डबा भरून
हा
प्रसाद मग
होतो.
डबो भरलेलो होतो, पण तो देऊक नाही, चित्ता होता.
रस्तो नाही देव त्याका.
अगे बाय, तुझ्या ताटात जागाच नाही होती
हा,
जागा नव्हती काय
आणि सगळं वाहून जात होत.
पावभाजी करून ठेवलेली.
भरून ठेवले
हा, सगळ्यांचे भाजी इतके होते, खूप खूप भाजी होती ना.
नाही, पावभाजी नाही, सगळ्यांचं काय काय मस्त मस्त घेऊन येईल गो. बरा होता.
भाजी खाऊनच पोट भरलं.
हो, ह्याचा तर हे जी ऐकलं, यांनी वांगी आणल्या डबो भरून
ह्यांनी पावभाजी आणलेली, ह्यांनी मेथीची भाजी आणलेली, मी पनीरची भाजी, पुरी आणि कोथिंबीर वड्या आणलेल्या, हिने
यांची वांग्याची भाजी होती.
वांग्याची भाजी, शिरो आणलेलो,
वांग्याची भाजी, शिरो आणलेलो, अजून
ह्यांचा या भात,
मसाले
पुलाव आणलेलो, वाटाणा भात.
ह्यांचा बीन्स होता, बीन्स होता,
चटणी, म्हणजे राजमा आणलेलं आहे,
हा, इकडं
राजमा राजमा
राजमा चपाती.
हा, इकडं
शिरा होता,
मी वांग बटाटा आणलेलं, डाळ पालक.
इकडं
डाळ पालक आणलेला, पावभाजी.
<laughs> मालवणी गजाली.
असं असं सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र आज जेवलो, पोट भरान खाल्लो.
हा, आणि हा, साक्षी साक्षीन घावण्या आणलेल्या.
जेवलो ना, जेवलो
जेवलो नाही, जेवलो.
आणि हिने हिने काय आणलेलं?
आम्ही जेवलो.
हिने काय आणलेलं?
जैलू नाही आमचं, आमचं जैलू नाही, आम्ही जेवलो.
हो ना, भोजन
ए कुमुदने काय आणलेलं?
बटाटा, वांग बटाटा
पुरी होती, काय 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 होत असं.
अगो, इकडे बघ, बाकीचं जाऊन दे, पण अं, सुप्रिया ती काय ती कोथिंबीरीची वडी वडी काय काय केली आता काय नाव येणार नाही माका पण.
वडीच होती.
हा, ती वडी काय सुंदर गो झाली.
हा, ही पण सांगत होती तिला खूप छान येते कोथिंबीर वडी.
हो, मी तुला बोलली की नाही.
होय ना?
आमचा माझ्या जिभेत कधी लागतलंय काय माहिती.
धर.
लागतली लागतली तुका पण दितून.
जीभ अशी काढून प्रिया, जीभ अशी काढून राहा.
काय तुझ्यासाठी आता स्पेशल बनवून दितेलो बघ काय.
हा.
सांच्याला लागतं आहे घरी.
सांच्याला नाही लागायचा, सांच्याला मासे असत.
हो.
मासे दी पाठवून.
माझे मार्गशीर्ष असा मार्गशीर्ष.
हो. अरे आज संपला नाही झालं पण अमावस्या.
मार्गशीर्ष संपलो.
हो.
आमोशा झाली नाही. आमोशा झाली नाही.
नाही काय नाही एक तारीखला आहे वाटतं.
गीताला सांग, गीताला सांग.
चला आता ट्रिपचा काय करायचं आता बोला.
ए गीता, या दोघांची चर्चा खूप चांगली होते.
कुठची ट्रीप?
या इकडे नाचता येतोय.
जायचंय ना.
आमच्या आमच्या वांगडा आमचे भाऊ पण इले आहेत.
हा.
हा
चांगले गजाली मारतात दोघ जण.
चाय चाय पाहिजे का विचारते.
आमच्याकडे बघणार सुद्धा नाही काय वया काय नको.
हे काय
त्या बघतोय का तिका, त्यांका समोर बघू का गावता.
बस बस बस. हे त्यांना चाय पी पाहिजे का विचार.
हाडू हाडलं ना वगीच विचारलं.
नाही तिथे जाऊ.
कसा घेऊन ये कसा संपला नाही संपला का?
हम्म. होय तर माझी येदीच येतो डबा भरलेली भाजी होती, तुका माहिती आहे.
त्यांची पावभाजी इतकी असा त्यांची पावभाजी इतकी
हो माझी पावभाजी अगो एक किलो
हा.
हा सोन्या जायला आहेस का तू झोपतो?
घेऊन येईल संपतली कशी?
घातल्या
दोन्ही आहे
आणि
घातल्या इतकी इतकी ती सरतली कशी?
हा न्यायला यायचं.
अजून वाईट घातल्या नसता तर चमच्यान खाल्लं असतं.
नाही
नाही आम्ही असे डबात ठेवलेला आहे.
हो, डबा आमच्या पण व्यवस्थित.
होई त्यांनी खाया,
होय ते.
हं?
होई त्यांनी खाया.
आम्ही आमका काढून घेतला आणि सगळं पुढे ढकललं.
हो.
कोणा कधी इतक्या व्हायचं
डबा पुढे केलेला की नाही पोरग्या ता बरा असा
तुझा सांबाराक म्हणून मी मोठा चमचा आणलेला.
कुडाळची असा ना कुडाळचा असा.
येणार फोन येतोय बाबा.
माझी बाजू घेता.
हे मी मीठ पण ठेवलेलं, मीठ कमी झालं.
तुझी शेजारी ना?
हात लावत नाही पण मी त्याका.
हा तुझी शेजारी नस ना ती.
हा होय होय.
हा कुडाळची असा.
हा.
गो मालवा एका चालली आहेत सगळी गोया गोया गो
नाही खूप वर बरा.
आहो दंबारी.
गोयकारणी.
अरे बाबा येतो घ्यायला.
बरा असा म्हणताना.